श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम. शरद पौर्णिमा, अश्विन शुद्ध पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा, शारदीय नवरात्र, श्री महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, त्रिगुणात्मिका, राजराजेश्वरी, सर्वेश्वरी, कुलस्वामिनी, तुळजाभवानी. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वतींचं त्रिगुणात्मिक रूप असलेलं, तिन्ही देवींचं एकत्रीकरण असलेलं स्थान म्हणजे तुळजापूर. आणि एकमेव प्रतिमा साक्षात भगवतीला सिंहासनावरून उचलून आसनावर, शय्येवर निद्रासन भगवती करते आणि आजच्या दिवशी भगवती जागृत अवस्थेत होऊन कार्तिक स्नान करून परत मंचकारोहण करते. मंचकारोहण म्हणजे माहिती सगळ्यांना, सिंहासनावर आरूढ होते भगवती साक्षात. अशा या अश्विनी शुद्ध पौर्णिमेसंदर्भात कसं आचरण करावं किंवा त्याची कथा काय, तर पूर्वीच्या काळी या भरतवर्षामध्ये, या भरतखंडामध्ये पलित नावाचा ब्राह्मण, बघा ब्राह्मण, माधव ब्राह्मणासारखीच कथा आहे, जास्त काही फार वेगळी असं नाही. तिकडं फारच होतं, इकडं थोडं, इकडं पण फारच होतं. पलित नावाचा ब्राह्मण या अश्विन शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी जुगार खेळायला बसतो. जुगार खेळत असताना जुगारामध्ये पणावर लावावं लागतं आणि पणावर लावल्यानंतर काय होतं, सगळ्यांना महाभारत माहिती आहे, हारतात लोक, जिंकण्याचे चान्सेस फार कमी असतात बरं, 50-50 असतं, काहीच खरं नसतं ना, 50-50 लक येते, नशीब बलवान पाहिजे जुगार खेळणाऱ्यासोबत. शकुनी मामाचं बलवान होतं, त्याचे फासे होते ना मायावी, वडिलांच्या पाठीच्या कण्याचे फासे होते ते, पण ह्यांच्याकडे काहीच नव्हतं. या पलित नावाच्या ब्राह्मणाकडं सगळं पणावर लावलं आहे ना, अहो अंगावरचे कपडे पण पणावर लावले, आता लंगोट ठेवली फक्त ते नशीब, अंगावरचे कपडे पण पणाला लावले. आणि त्या अश्विन शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी भगवंत लक्ष्मी समेत गरुडारूढ होऊन संचार करतात. संचार करत असताना त्या पलिताजवळ काहीच नसते, तेव्हा भगवंत त्या पलिताला बघतो आणि म्हणतो, हे बघ हा जागा आहे, याच्यावर विशेष कृपा करून ह्याला ऐश्वर्याने समृद्ध कर. कोण म्हणतात? भगवंत. कोणाला? लक्ष्मी देवीला. तेव्हा लक्ष्मी देवी भगवंताची आज्ञा मानून त्या पलिताला ऐश्वर्यानं परिपूर्ण करते. का केलं? जागरण केलं म्हणून त्याला केलं. महालक्ष्मीची कृपा कशी असते तर त्याच्यासाठी श्रीसूक्त आहे. श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाभिधात शोभमानं महीयते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः. भगवती कशी आहे? नवनवरूपधरां नवरत्न समप्रभाम अष्टहस्तसमायुक्तां नवमीं महिषमर्दिनीं किंवा इंदिरां कमलां चैव सुंदरीमपराजितां अष्टहस्तसमायुक्तां नवमीं महिषमर्दिनीं. किंवा भगवतीचं अजून स्वरूप कुठलं आहे दुसरं? सकल भाग धनधान्य प्रदाम देवीं परिपूर्ण स्वरूपिणीं अष्टहस्तसमायुक्तां नवमीं महिषमर्दिनीं. भगवतीची सेवा केल्यानं काय प्राप्त होतं? सकल भाग्य संयुक्तां सन्मांगल्यप्रदायिकां अष्टहस्तसमायुक्तां नवमीं महिषमर्दिनीं. सर्व विपत्तारिणीं सर्वेषां मनरंजिनीं अष्टहस्तसमायुक्तां नवमीं महिषमर्दिनीं. भगवतीची उपासना केल्यानं सर्व विपत्तींचं निवारण होतं, सर्वत्र मंगलमय कार्य होतं, मंगलता येते, सकल भाग्य संयुक्ता शुभ भाग्य प्राप्त होतं, मांगल्य प्राप्त होतं. धनधान्य प्रदान देवी, धनधान्य तेवढंच नाही ते श्रीर वर्चस्व आयुष्य आरोग्य अभिराज शोभामान ही अख्खी फलश्रुती आहे. हे अख्खं काही प्राप्त होतं, पण कधी प्राप्त होतं? भगवतीची उपासना केल्यावर. उपासना कशी करायची? लक्ष्मी समेत नारायण किंवा नारायणा समेत लक्ष्मी अशी उपासना करायची भगवतीची. आणि शरद पौर्णिमेच्या दिवशीच का करायची? तर नारायणा समेत लक्ष्मी नारायण जोडीनं येतात, पण आपण म्हणतोच काय, कोण येतंय? लक्ष्मी येतात, दोघी येतात, दोघं जण पती पत्नी येतात. आपण काय म्हणतो? एकटेच. जर का आजच्या दिवशी विशेष हरिस्मरण, कीर्तन, भजन इत्यादी केलं तर विशेष पुण्य प्राप्त होतं. मग हे काही व्रत आहे का हो महाराज? व्रत असेल तर सांगा तरी. हो, हे व्रत आहे. शरद पौर्णिमेचं जे व्रत आहे ते अत्यंत शुभ मानलेलं आहे. किती शुभ आहे तर आणि कसं करायचं? सकाळी उठल्यापासनं, पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्यापासनं स्नान संध्या आणि उरकून उपवास राहायचं, उपवास करायचा. आणि उपवास केल्यानंतर संध्याकाळपर्यंत उपवास झाल्यावर एक चौरंग घेऊन चौरंगावरती किंवा एक पाट घेऊन पाटावरती कलश स्थापित करायचा. अष्टदलात्मक त्याच्यामध्ये 8 दल किंवा 4 दल किंवा 5 दल जे काही तुमच्याकडे पानं आहेत ते टाकून जशी कलश पूजा करतो तशी कलश पूजा करून त्याच्यामध्ये तामण ठेवून त्याच्यामध्ये गहू किंवा तुमच्याकडचं जे क्षेत्रातलं धान्य आहे, ज्वारी म्हणा, तांदूळ म्हणा, जे काही तुमच्या क्षेत्रातलं प्रधान धान्य आहे ते प्रधान धान्य त्यामध्ये ठेवून त्याच्यामध्ये चांदीचं लक्ष्मी देवीचं नाणं, शिक्का, काहीच नसेल हातातली अंगठी काढून ठेवली तरी चालेल सोन्याची, त्याच्यावरती लक्ष्मी समेत नारायणाचं आवाहन करून त्याची पूजा करावी. षोडशोपचार नाही पंचोपचार जे काही तुम्हाला यथाशक्ती शक्य आहे ती. त्यानंतर त्याच्यासमोर पाटाच्या खालती हत्ती काढावा, ऐरावत. त्या ऐरावतावर शची समेत इंद्रदेव यांचं आवाहन करावं. आवाहन करून पूजा करावी. दूध आटवावं. दूध आटवलं झाल्यानंतर त्याच्यामध्ये तूप टाकावं. आटवताना तूप टाकल्यानंतर त्याच्यामध्ये खडीसाखर घालून त्याला चंद्राच्या किरणाखाली घालावं. का घालावं? तर चंद्रामध्ये आयुर्वेदिक तत्व का म्हणतं, तर उष्णता शरीरातली काढून घेण्यासाठी चंद्रासारखा शीतल दुसरं काही नाही. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी आयुर्वेदामध्ये दूध उकळत असताना त्याच्यामध्ये आटवत असताना त्याच्यामध्ये मोती घालतात, खूप जण त्याच्यामध्ये चांदी घालतात आणि नंतर त्याला आटवतात आणि नंतर ते नैवेद्य दाखवून ते प्राशन करतात. ही विधी परंपरागत चालत आलेली आहे. या आटवलेल्या दुधाचा नैवेद्य परमात्म्याला लक्ष्मी समेत श्री नारायणाला समर्पित करावा. नंतर तारतम्यात नैवेद्य दाखवून रात्रभर, म्हणजे बघा दूध घेतल्या नंतरच इतक्या वेळ झालं जागरण, आता पुढं रात्रभर भजन, प्रवचन, कीर्तन इत्यादी करून सकाळपर्यंत हे जे व्रत आहे त्याचं आचरण करावं. सकाळी पारणी करावी. आता उरला प्रश्न, जागरण का करायचं? भूलोकामध्ये मध्यरात्री या शरद पौर्णिमेच्या दिवशी, अश्विनी शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी महालक्ष्मी देवी स्वतः पती समेत नारायणासमेत संचार करते. आणि संचार करत असताना का करते हे संचार? या दिवशी मनुष्य किती धार्मिक, सज्जन व कर्मशील आहे हे बघण्यासाठी, त्यांची परीक्षा घेण्यासाठी महालक्ष्मी स्वतः संचार करत असते. व तेव्हा विचारते, को जागरती, कोण जागा आहे, कोण धर्माने राहत आहे, कोण धर्मानुसार चिंतन करत आहे, कोण धर्मानुसार वागत आहे, कोण सज्जन आहे, कोण सज्जनतेनं राहत आहे, कोण शालीनतेनं राहत आहे, कोण नीट राहत आहे, हे विचारण्याचं काम महालक्ष्मी देवी करते. कशी विचारती? को जागरती. एकटी विचारेली का? नाही. सोबत कोण आहेत? परमात्मा आहे.
आजच्या दिवशी साक्षात परमात्मा पृथ्वीवर येतोय, हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही ना हो. लक्ष्मीसोबत, धर्मपत्नीसोबत येत आहेत, दाम्पत्य येतात उभयो. मग आपण काय करतो? अर्धवट बिलकुल नाही, पूर्णत्वास व्रत न्यायला पाहिजे. जेणेकरून काय होतं, को जागरती हा कोजागिरीचा कार्यक्रम किंवा हे व्रत जे कोणी करतो त्याला काय प्राप्ती होती? श्रीसुक्ताच्या शेवटीच फलश्रुती आहे, परत सांगण्याची गरज नाही. श्रीर वर्चस्वमायुष्यमारोग्यमाभिधाक्षोभमानं महीयते. आयुष्य, आरोग्य आणि सुदृढ दीर्घ आयुष्य. धान्यम धनम पशुम, धान्य धन पशु बहुपुत्र लाभम, ज्याला पुत्र पाहिजे त्याला पुत्र. शतसंवत्सरम दीर्घमायु, दीर्घायुष्य सहकुटुंबासमेत त्याला प्राप्त होतं. गजांत वैभव जे म्हणतो ते गजांत वैभव जर का पाहिजे असेल तर आजच्या दिवशी विशेष करून महालक्ष्मीचं आवाहन करावं. आवाहन करून महालक्ष्मी देवीची पूजा लक्ष्मी नारायणा समेत आवाहन करून पूजा करून भगवतीला लक्ष्मी नारायणा समेत असलेल्या परमात्म्याला, लक्ष्मी समेत असलेल्या परमात्म्याला दुधाचा पयाचा नैवेद्य दाखवून तो नैवेद्य, तो प्रसाद भक्षण करावा व अशा पद्धतीनं हे व्रत आचरणात आणावं, जेणेकरून घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी. न तो केवळ घरामध्ये अपितु समस्त राष्ट्रामध्ये, प्रपंचामध्ये, या जगामध्ये सर्वत्र सुख, शांती, समृद्धी नांदावी. हीच प्रार्थना आपण महास्वामीजींच्या चरणी करू. हीच प्रार्थना महास्वामीजींच्या अंतर्गत असलेल्या सीतापती श्रीमन्मूल रामचंद्र भगवंताच्या चरणी करूयात. झालेली सेवा ही महास्वामीजींच्या अंतर्गत श्री लक्ष्मीनारायण भगवंताच्या चरणी समर्पित करतो. वाणीला पूर्णविराम देतो. गोपाल कृष्ण भगवान की जय.